हाडे मजबूत राहावी व निरोगी जीवनासाठी tips. 1. गरम दुधात हळद मिसळून प्यायल्याने हाडांना फायदा होतो. 2. आले बारीक करून रात्रभर पाण्यात भिजवून सकाळी खाल्ल्यानेही हाडांना फायदा होतो. 3. जेवणात आले आणि लसूण यांचा समावेश केल्यास हाडे मजबूत होण्यास मदत होते. 4. आपल्या आहारात पौष्टिकतेने समृद्ध फळे, भाज्या, धान्य आणि प्रथिने यांचा समावेश करा. 5. तीळ आणि गूळ यांचे मिश्रण खाल्ल्यानेही हाडे मजबूत होतात. 6. तुरटी पाण्यात विरघळवून प्यायल्याने हाडे मजबूत होतात. 7. नियमित व्यायाम केल्याने हाडे मजबूत होऊ शकतात. वजन उचलणे, योगासने, चालणे यासारखे व्यायाम केल्याने हाडांचे पोषण आणि बळकटीकरण होते. 8. दालचिनी मधुमेहाच्या रुग्णांसाठी चांगले मानले जाते, कारण ते इन्शुलिनची संवेदनशीलता वाढवते. 9. काळ्या मिरीमध्ये व्हॅनेडियम असल्यामुळे हृदयविकाराच्या झटक्यादरम्यान हृदयाचे कार्य सुधारते. 10. लाल मिरचीमध्ये कॅप्सेसिन असते, ज्यामध्ये दाहक विरोधी गुणधर्म असतात आणि रक्तदाब कमी होतो. हे संधिवात, वेदना आणि मधुमेह न्यूरोपॅथीपासून देखील आराम देते. 11. काळ्या हरभऱ्यामध्ये प्रथिने, फायबर आणि जीवनसत्वे चांगल्या प्रमाणात असतात, ज्यामुळे पचनक्रिया सुधारते आणि उच्च रक्तदाब नियंत्रित ठेवण्यात मदत होते. 12. काळ्या जिऱ्यामध्ये अँटीऑक्सिडंट असतात, जे तुम्हाला आजारांपासून बचावण्यास आणि पचन सुधारण्यास मदत करतात. 13. काळ्या मिरीमध्ये आश्चर्यकारक पौष्टिक गुणधर्म आहेत, जे पचन सुधारतात आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात. 14. काळ्या मसूरमध्ये फायबर, प्रोटीन आणि फोलेट असतात, जे निरोगी हृदयासाठी फायदेशीर असतात. 15. ब्लॅक टी चांगल्या आरोग्यासाठी फायदेशीर आहे, कारण त्यात अँटीऑक्सिडंट असतात जे फ्री रॅडिकल्स नष्ट करतात आणि हृदयाचे आरोग्य सुधारतात. 16. ब्लॅक बीन्स जीवनसत्वे, खनिजे आणि प्रथिने फायबरचा चांगला स्रोत आहे. यामध्ये कॅलरीज आणि फॅट कमी असतात. 17. काळ्या द्राक्षांमध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट असतात, जे त्वचेसाठी फायदेशीर असतात आणि कर्करोगाशी लढण्यास मदत करतात. 18. काळ्या तिळामध्ये कॅल्शियम, लोह आणि मॅग्नेशियम असते, जे हाडांसाठी फायदेशीर आहे. 19. काळ्या कढीपत्त्यामुळे शरीराला जीवनसत्वांचा पुरवठा होतो आणि रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत होते. 20. काळ्या उडीद डाळीमध्ये प्रोटीन, फायबर आणि फोलेट असते, जे त्वचेसाठी फायदेशीर असते आणि रक्तातील साखर नियंत्रित करते. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. वरील माहिती आवडल्यास चॅनलला लाईक, कमेंट आणि शेअर करा व अशाच नवनवीन माहितीसाठी सबस्क्राईब करून सपोर्ट करा. धन्यवाद.